मित्रांनो, ही दहा प्रकारची माणसं आपल्या आयुष्याची माती करतात, यांच्यापासून सांभाळून राहा. मित्रांनो, आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे आणि या प्रवासात आपण अनेक व्यक्तींना भेटतो. काही व्यक्ती आपल्याला प्रोत्साहन देतात, मार्गदर्शन करतात आणि आपल्याला यशाच्या दिशेनं पुढं नेतात. पण काही जण असे असतात की ते आपले पाय कसे खेचता येतील याची वाट पाहत असतात. दुसऱ्याला त्रास कसा होईल म्हणून कितीतरी लोकं नाही नाही त्या उठाठेवी करत असतात. त्यात त्यांना यश पण मिळतं. याला आसुरी आनंद म्हणतात. तर काही लोकं आहेत जी तुमच्या प्रत्येक कामात आडकाठी आणतात. अशा दहा प्रकारच्या व्यक्तींना कसं ओळखायचं, कसं त्यांच्यापासून सावध राहायचं हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली आहेत नकारात्मकता पसरवणारी माणसं. या लोकांबरोबर तुम्ही बोलायला सुरुवात केली तर ते तुम्हाला असं जाणवेल की तुम्ही काही बोलताय तर या लोकांच्या संवादामध्ये वाईट, नकारात्मक किंवा आपल्याला चुकीच्या पद्धतीनं विचार करायला लावणारी वाक्य असतात. अशा व्यक्ती नेहमीच नकारात्मक दृष्टिकोन ठेवतात. त्यांच्यासाठी जगात काहीच चांगलं होत नाही. कुठलीही गोष्ट समोर आली तरी ती कशी चुकीची आहे याचाच विचार ते करतात. अशा लोकांमुळं तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. त्यामुळं अशा लोकांपासून जेवढं दूर राहता येईल तेवढं राहा. काही सांगत असतील तर फक्त एका कानानं ऐकून घ्यायचं, दुसऱ्या कानानं सोडायचं, एवढंच करा. दुसरी म्हणजे तक्रार करणारी माणसं. तक्रार करणारी माणसं कधीच समाधानी नसतात. त्यांना कशातच आनंद मिळत नाही. प्रत्येक गोष्टीत काहीतरी फॉल्ट काढायचा, प्रत्येक गोष्टीत काहीतरी तक्रार करायची. अशी लोकं आयुष्याच्या बाबतीत कायम निगेटिव्ह असतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीत काहीतरी प्रॉब्लेम आहे, तक्रार आहे असं त्यांचं असतं. ह्यामुळं आपणही त्या विचारांच्या गर्तेत अडकतो. नकारात्मक विचार आपल्या डोक्यात शिरतात. म्हणून अशा लोकांना सतत दूर ठेवायचं, कारण ते कितीही कुरकुर करत असले तरी त्यांचं ऐकून घ्यायचं, त्याच्यावर रिॲक्ट व्हायचं नाही आणि विचार तर अजिबात करायचा नाही. तिसरी म्हणजे ईर्ष्या करणारी माणसं. ईर्ष्या करणारी माणसं हे इतरांचं यश सहन करू शकत नाहीत. तुम्ही चांगलं केलंय, तुम्हाला सक्सेस मिळालंय, तर ह्या लोकांच्या पोटात दुखायला सुरू होतं. यांना अजिबात आवडत नाही की तुम्ही सक्सेसफुल झालाय, तुम्हाला यश मिळाले. ते कुणाच्याही यशामुळं सुखी, समाधानी, आनंदी राहत नाहीत. कुणी यश मिळवले तर त्याचे कौतुक करत नाहीत. यांच्या मनात नेहमी ईर्ष्या असते की याने इतकं कमवलंय, याला इतकं यश मिळालंय, मला नाही मिळालं, मला कमी मिळाले. ह्या गोष्टीच्या ईर्षेमुळं हे तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह गोष्टी भरवत असतात. कारण कुणीही सक्सेसफुल झाला तर त्यामागं त्याचं कष्ट असतं. तुम्ही कष्ट केले नाही म्हणून तुम्ही मागं राहिला. पण ईर्ष्या करणारी माणसं तसा विचार करत नाहीत, त्यामुळं त्यांच्यापासून लांब राहा.
चौथे म्हणजे स्वार्थी माणसं. स्वार्थी माणसांना फक्त स्वतःचं भलं दिसतं. त्यांना तुमची मदत हवी असते, पण त्यांच्याकडून तुम्हाला कधीच कुठलंही सहकार्य मिळत नाही. अशी माणसं तुम्हाला फक्त त्यांचा फायदा होईपर्यंत सोबत ठेवतात आणि काम झाल्यावर तुम्हाला बाजूला करतात. त्यांच्याबरोबर राहिल्यास तुम्ही कधीही समाधान मिळवू शकत नाही. पाचवे आहेत निंदक माणसं. अशा व्यक्तींना नेहमीच दुसऱ्यांबद्दल वाईट बोलण्यात रस असतो. ते सतत इतरांची निंदा करतात आणि अशा प्रकारच्या गप्पांमध्ये आपणही नकळत सामील होतो. निंदक व्यक्ती दुसऱ्याच्या आयुष्यातील नकारात्मक बाबींवर लक्ष केंद्रित करतात आणि त्यांची इतरांमधली चर्चा किंवा कमतरता हायलाईट करण्याचा प्रयत्न करतात. अशा व्यक्ती तुमच्या सकारात्मक विचारांवर देखील परिणाम करतात किंवा मग तुमची चार चौघामध्ये निंदा करतात. यांच्यापासून लांब राहा. सहावी आहेत कंटाळवाणी माणसं. कंटाळवाणी माणसं कधीच उत्साहानं कुठलीच गोष्ट करत नाहीत. प्रत्येक गोष्टीत आळस, कंटाळा, म्हणजे आज जे काम करायचं आहे ते उद्या करूया, करायला येईल, अशा गोष्टी करतात. त्याच्यामुळं काय होतं की आपणही थोडे निगेटिव्ह होतो. आपली कामं करताना आपण थोडासा विचार करतो की राहू दे आज, तसं करू नका, आजचं काम आजच करा. या लोकांना दूर ठेवा, कारण ज्यांनी आयुष्यात कंटाळा केलाय ती मागं राहिल्यात, ज्यांनी प्रयत्न केलाय ती पुढं गेली आहेत. सातवी आहेत अभिमानी माणसं. अशा माणसांना स्वतःच्या यशाचा किंवा स्वतःच्या कमाईचा प्रचंड अभिमान असतो आणि ते दरवेळी तुम्ही खालच्या पायरीवर कसे आहात, तुम्ही कमी कसे आहात आणि मी खूप मोठा कसा आहे याचा अभिमान बाळगत असतात. आणि त्याच्यामुळं आपल्या मनात निगेटिव्हिटी येते की अरे मी तर अजून सक्सेस झालो नाही किंवा अरे मी तर खूपच कमी आहे, अशा गोष्टी येतात. तर अभिमानी माणसांना जवळ फिरकू देऊ नका. आठवी लोकं आहेत ती म्हणजे स्वतःची मतं लादणारी माणसं. ती लोकं काय करतात की स्वतःची मत, मला जे म्हणायचं आहे तेच योग्य आहे, माझं म्हणणंच बरोबर आहे, म्हणजे तुमच्या मताला ते अजिबात व्हॅल्यू देत नाहीत. तुमचं किती जरी योग्य असलं, खरं असलं तरी ते म्हणतात तेच खरं असं तुम्हाला जाणवून देतात किंवा तुमच्या मनावरती बिंबवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अशा लोकांपासून लांब राहा. नववी लोकं आहेत ते म्हणजे स्वतः चुकांसाठी दोष देणारी माणसं. म्हणजे काय होतंय, अपयश कुणामुळेही मिळू दे, त्याचं खापर दुसऱ्यावर फोडायचं अशी ही लोकं असतात. एकतर अपयश आलंय तर ते का आलंय ह्याचा विचार करा आणि ते येऊ नये ह्यासाठी प्रयत्न करा. पण ही लोकं अपयश आल्यावर त्याचं खापर दुसऱ्यावर फोडतात आणि आपण निश्चिंत राहतात. यांच्यापासनं लांब राहा. आणि दहावी आणि शेवटची लोकं ती म्हणजे संधी साधू माणसं. संधी साधू माणसांना फक्त आपलं भलं हवं असतं. तुमच्या भावना, तुमची गरज त्याची त्यांना कदर नसते. आत्ता माझं काम झालं ना, बस, ह्या माणसाला आयुष्यातून काढून टाका, हेच त्यांचं असतं. वापरा आणि फेकून द्या ही नीती त्या लोकांची असते. त्यामुळं अशा लोकांपासनं लांब राहणं खूप गरजेचं आहे.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दहा प्रकारची माणसं सांगितली आहेत. ती माणसं तुमच्या आजूबाजूलाही असतील, ती माणसं ओळखा, त्यांच्यापासून अंतर क्रिएट करा आणि स्वतःचं यश, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करा आणि काम करा. धन्यवाद.